सांगोला पोलिसांनी शहरातील जनावरांच्या आठवडा बाजारातील मागील बाजूस आनंदनगर भागातील शाहिद गणी चौधरी याच्या पत्रा शेडमध्ये कारवाई केली. तेथे तब्बल एक हजार पाचशे किलो गोमांसाचा साठा तसेच चाळीस जर्सी गायीची वासरे आढळली असून ती ताब्यात घेतली. पोलिसांनी ही कारवाई सोमवारी पहाटे सव्वा चारच्या सुमारास केली असून आठ लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. Police head constable Zameer Shaikh यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गौस रफिक बेपारी वय तेहतीस राहणार इंदापूर पुणे व शाहिद गनी चौधरी वय अठ्ठावीस राहणार सांगोला यांच्या विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी एम एच बेचाळीस बी एफ पंचावन्न अडुसष्ट या क्रमांकाच्या पिकअप वाहन अंदाजे एक हजार पाचशे किलो गोमांस किंमत सुमारे तीन लाख चाळीस वासरे किंमत सुमारे ऐंशी हजार तसेच कत्तलीसाठी वापरण्यात येणारे साधन सामुग्री असा एकूण सुमारे आठ लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल भोसले करीत आहेत.